Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड मार्फत शहादा पोलीस स्टेशनला बॅरिकेड वाटप. सामाजिक बांधिलकीची जाणीव जोपासत क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड गेल्या कित्येक वर्षापासून महिलांच्या विश्वासात खरे उतरत, महिलांच्या गरजा पूर्ण करत सामाजिक काम देखील मोठ्या संख्येने करीत असते. त्याचाच एक भाग म्हणून आज शहादा पोलीस स्टेशन येथे क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड मार्फत बॅरिकेड वाटप करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षापासून क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडतर्फे अनेक विविध उपक्रम हे राबवण्यात येतात. त्याच पद्धतीने आज शहादा पोलीस स्टेशन कार्यालयामध्ये देखील क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडमार्फत मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये शहादा पोलीस स्टेशनला बॅरिकेड वाटप करण्यात आले. यावेळी शहादा पोलीस स्टेशनचे PI Nilesh Deore, API Vinod Patil आणि क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडचे क्षेत्रीय अधिकारी बबलू पिंजारी व शाखा अधिकारी वासुदेव चनखरे आणि RFचे शाखा अधिकारी सागर पाटील सह कर्मचारी शुभम पाटील, यश गावित हे हजर होते. या कार्यक्रमाच्या उपस्थितीत शहादा पोलीस स्टेशन कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. सोबत वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे याप्रमाणे काही झाडे ही स्नेहभेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रम दरम्यान वासुदेव चनकोरे, शाखा व्यवस्थापक, म्हणाले की यापुढेही आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करू. त्यात नियोजन क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडतर्फे झालेलं आहे. तरी पुढच्या नियोजनामध्ये शहादा तालुक्यात खूप मोठे योगदान क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड हे देणार आहे. शहादा तालुक्यातील आणि ग्रामीण भागातील गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी व अंगणवाड्यांसाठी विविध उपक्रमांची रूपरेषा आम्ही आखून ठेवली आहे, असे क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडतर्फे सांगण्यात आले.